पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते महिला बचत गट स्टॉलचं उद्घाटन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका, सोलापूर केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत तेजस्विनी महिला बचत गट संस्थापिका तथा माजी नगरसेविका मंगला कोल्हे यांच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेतील आयोजित महिला महोत्सवाच्या बचत गटामध्ये सहभाग नोंदवून बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन ठेवण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तेजस्विनी महिला उद्योग समूहाच्या बचत गटाच्या स्टॉलला भेट दिली. यावेळी त्यांनी बचत गटातील महिलांनी साकारलेल्या विविध वस्तूंची पाहणी केली आणि महिलांचं कौतुक देखील केलं. यावेळी मोनाली कोल्हे, वंदना जाधव यांच्या हस्ते पालिका आयुक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आणि मानाची शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कविता चव्हाण, सुरेखा उन्हाळे, पार्थ कोल्हे, महेश डोंगरे, वनिता कदम, उषा नायडू आदींची उपस्थिती होती. यावेळी तेजस्विनी महिला उद्योग समूहाचे संस्थापक तथा आधारस्तंभ माजी उपमहापौर शिवसेनेचे समन्वयक दिलीप कोल्हे यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली. यावेळी त्यांना मानाची शाल आणि पांडुरंगाची मूर्ती भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दिलीप कोल्हे यांनी बचत गटाच्या माध्यमातून विविध उत्पादित वस्तूंची माहिती दिली. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तेजस्विनी महिला उद्योग समूहाला भेट देण्याची ग्वाही दिली. यावेळी संजय शिंदे, शेखर फंड, महेश कुलकर्णी, सचिन खंडागळे, लालू शेठ, नवनाथ थोरात, विकास शिंदे, पार्थ कोल्हे, महेश डोंगरे आदींची उपस्थिती होती.